हा बहुतेक तो आणि हा हे दोन्हीच्या खाली पाहायला देखील भीती वाटते, एवढं खोल आहे. आपल्या 5 दिवसांच्या भटकंतीमधील आज शेवटचा दिवस. belgaumमध्ये 4 वाजल्याने आम्ही थोडी घाई केली. सूर्य मावळण्या अगोदर पुढील ठिकाण गाठायचे होते आणि ते ठिकाण होते कोल्हापूरच्या चंदगड या तालुक्यातील घनदाट अरण्याने वेढलेला आणि आजही आपल्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा जपून अगदी रुबाबामध्ये उभा असलेला कलानिधी गड. गडाच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर सर्वात आधी आपले लक्ष वेधतात ते काही वाड्यांचे अवशेष. फक्त भिंतीच शिल्लक असलेल्या या वाड्यांच्या आतमध्ये काही छोटी छोटी मंदिरे आहेत. या वाड्यात प्रवेश करताच आपल्याला उजव्या बाजूला विशिष्ट अशी शिखर फासना पद्धतीची कळस रचना असलेले एक छोटेसे मंदिर दिसते. या मंदिराच्या बाहेर सुरेख कोरीवकाम केलेली एक गणेशाची आणि एक नंदीची मूर्ती ठेवलेली आहे. मंदिराच्या आतमध्ये शिवपिंडीसह भैरवनाथ आणि या गडाचे अधिष्ठाता असलेली भवानी देवीची एक शस्त्रसज्ज अशी सुरेख मूर्ती आहे. बाहेरील बाजूस समोर एक तुळशी वृंदावन देखील दिसते. आणि विशेष म्हणजे इथल्या सर्व वास्तू ह्या जांभ्या चिऱ्यांच्या दगडामध्ये बांधलेल्या आहेत. गडावर दिसणाऱ्या वाड्यांच्या अवशेषांची संख्या लक्षात घेतली तर पूर्वी किती राबता असेल याची जाणीव होते.
पूर्वी काय वैभव भोगले असेल या वास्तूंनी, याची कल्पना करत मी या वास्तू बघत होतो. वरती सुंदर छत असेल, भिंती सारवलेल्या असतील, हक्काच्या माणसांचा सहवास असेल, पण आज मात्र इथला प्रत्येक चिरा त्या कालच्या सुखद आठवणींवर एक एक दिवस ढकलताना दिसत होता.
आता मंदिर परिसरातून बाहेर पडलं की इकडे एक दरवाजा आहे. बहुतेक पायवाटेने जे चालत येतात ते या दरवाजाने गावातून येणारे लोक इथे येत असतील. हे बघा, अशीच फ्रेम गोव्यामध्ये आपण कुठल्या फोर्टवर, जुवे फोर्टवर पाहिली होती. आता फ्रेम कोणी लावल्यात त्यांचं नाव पण नाही याच्यावर. आणि इथून ही paayvata आहे खाली.
दूरसंचार विभागाचा हा मनोरा ही या गडाची नवीन ओळख.
कोठार आहे.
गडावर मोठ्या प्रमाणात आपल्याला शौचकूपांची व्यवस्था देखील पाहायला मिळते.
तटबंदी बऱ्यापैकी पडली किल्ल्याची, ठराविक ठिकाणी थोडी थोडी बाकी आहे.
कलानिधी असे फारच सुंदर नाव असलेल्या या किल्ल्याला एक साहित्यिक संदर्भ देखील आहे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके लेखक पु ल देशपांडे यांचे मूळ आडनाव हे कलानिधी गडकर असे होते. त्यांचे पूर्वज या किल्ल्याचे किल्लेदार होते आणि त्यांचे मूळ गाव हे याच चंदगड तालुक्यातील जंगमहट्टी. मंदिराच्या मागील बाजूस एक खोल विवर दिसते.
खाली जाऊन येतो मी, खाली काहीतरी दिसतंय मला. बापरे, खूपच खोल आहे पण ही. तिथे खाली दोन आहेत वेगवेगळे पात्र, बघू. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, तुम्ही कल्पनाही करणार नाही की हे आता एवढं अंतर आहे आणि ह्याच्या खाली एवढं खोल असेल. हे बघा, इथे एक भुयार आहे आणि ते इकडून देखील बाहेर निघतं, पण हे आत बरंच खोल असेल.
आता अजून काही इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो तुम्हाला. काय शिवकालीन विहीर. आता इकडचं पात्र पाहिलं ना, त्याच्यात पूर्ण कचरा पडून माती पडून जाम झालं ते. समोर एक मार्ग आहे बघा भुयारी. हा बहुतेक तो आणि हा हे दोन्ही एकमेकांना जॉईंट होत असतील. आणि त्याच्यापेक्षा विशेष हे इथे काहीतरी पराक्रम केलेला दिसतोय. ह्याच्या खाली पाहायला देखील भीती वाटते, एवढं खोल आहे. साधारण 40 ते 50 फूट खोल असेल बहुतेक. मला तर डोकवायला देखील भीती वाटते खाली. हे 40 ते 50 फूट खाली खोल. त्याच्या व्यतिरिक्त इथून वरती परत हे एवढं खोदलेलं आहे. हे असेल 20 एक फूट खोल, 20 काय जास्त असेल. आणि त्याच्यानंतर हे खाली 40-50 फूट विहीर खोल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे असे काही सस्पेन्स भुयारी मार्ग आहेत. इथे आहे एक, इथे एक आहे ह्या विहिरीला. ह्या झाडावर काहीतरी लिहिलंय, बघू. विहीर खरंच हॉरर आहे पण. विहिरीमध्ये प्लास्टिक पिशव्या व बाटल्या टाकू नये. वा, बरोबर आहे.
कित्येक वर्ष दुर्लक्षित असणाऱ्या या वास्तू काहीशा अशा अवस्थेमध्ये होत्या. मात्र दुर्गवीर प्रतिष्ठानसारख्या संस्था आणि या संस्थांचे असंख्य शिलेदार या वास्तूंना काही स्वरूपात त्यांचे पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी झटत आहेत. निदान त्यामुळे तरी या वास्तू पुन्हा एकदा मोकळा श्वास घेऊ लागल्या आहेत. ढासळले बुरुज, तटाला खिंडारे पडलीत, ना राहिल्या तोफा ना शिबंदी उरली. लक्ष दिले नाही जात आता, ना नगारा दुमदुमतो. पडलेल्या तटबंदीमधून आता फक्त वाराच वाहतो.
इथे एक रूम आहे.
ही एक आतमध्ये आहे बंदिस्त, एकाच रूमला लागून दुसरी रूम आहे आतमध्ये. इकडे गाडी मार्गाच्या बाजूच्या ह्या भिंती तेवढ्या तटबंदी ह्या तेवढ्या जरा शाबूत आहेत. बापरे, तटबंदीलाच आतमध्ये होल पडले इथे.
गडाच्या या बुरुजावरून खाली दिसणारे हे घनदाट जंगल, समोर दिसणारे छोटेसे धरण आणि नदीच्या नागमोडी पात्राचे मोहक रूप हे सारे दृश्य म्हणजे डोळ्यांसाठी मेजवानीच होती. साधारण 1-1.5 तासात संपूर्ण गड पाहून होतो. आता संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आणि आम्हाला अजून इथून साधारण 130 किलोमीटरवर असणारे कोल्हापूर गाठायचे होते. गडावर येणारा गाडीमार्ग हा अतिशय खडतर आणि अवघड आहे. घनदाट जंगलामधून जाणारा हा रस्ता चांगल्या आठवणींसह कायम लक्षात राहील.